सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, अकलूज, बार्शी, दुधनी, करमाळा, कुर्डुवाडी, मैंदर्गी, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला या 11 नगरपालिका आणि अनगर या नगरपंचायतीसाठी निवडणूकही होत आहे. नगरपालिकेच्या निवडणुका या स्वबळावर लढवण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचे पूर्व विभागाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आणि पश्चिम विभागाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी नुकतंच जाहीर केले. त्यामुळे भाजपकडून संघटनात्मक व्यूहरचना करण्यास सुरुवात केली. नगरपालिका निवडणुकांसाठी भाजपने गुरुवारी जिल्हा निवडणूक प्रभारीची नियुक्ती केली. त्यानंतर आज स्थानिक पातळीवरती प्रभारीची नियुक्ती जाहीर केली. या प्रभारीची नियुक्ती करताना भाजप पक्षामधील निष्ठावंतांवरच ही महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्याचा निर्णय हा घेतला आहे. त्यात मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या अकलूज नगर परिषदेचे प्रभारी म्हणून संघ स्वयंसेवक असलेले अनंत राऊत यांची नियुक्ती केलेली आहे. राऊत यांची नियुक्ती करून भाजपने मोहिते पाटील यांना वगळून निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणी सुरू केल्याचं स्पष्ट दिसत आहे. अकलूजप्रमाणे मोहोळची जबाबदारी भाजपशी एकनिष्ठ राहिलेले सुशील क्षीरसागर यांच्याकडे सोपवण्यात आले. वास्तविक पाहता मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केलाय. मात्र भाजपने मोहोळमध्ये राजन पाटील समर्थकांच्या ऐवजी मूळ भाजपचे असलेले सुशील क्षीरसागर यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. विशेष म्हणजे विक्रांत उर्फ बाळराजे पाटील वगळता इतर सर्व प्रभारी हे या संघाच्या मुशीत तयार झालेले आहेत. त्यामुळे भाजपने निवडणूक रणनीती आखण्याची जबाबदारी संघ स्वयंसेवकांच्या खांद्यावर असणार आहे. या कार्यकर्त्यांच्या जोरावर भाजपने 100% यश मिळवण्याचं ठरवल्याचं दिसतंय. त्यातूनच सोलापूरच्या दोन्ही जिल्ह्यांनी जिल्ह्यामधील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीवरती भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार हा केला आहे.